नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या दत्तजयंती निमित्त श्री दत्तगुरूंचे कर्णमधुर असे भजन सादर करत आहे. या भजनाचे गीतकार आहेत श्री प्रकाशजी गिरडकर सर. गिरडकर सरांच्या अप्रतिम लेखणीतून साकार झालेले अनेक भक्तिगीते ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. जर का तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. तू वेडा की खुळा विचार कर थोडा, तू वेडा की खुळा विचार कर थोडा, दत्ता प्रसन्न करण्या नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. भक्ता तू चंचल मोठा रे, भक्ता तू चंचल मोठा रे, कधी बोले खर कधी खोटा रे. चल ना तू थेट घेऊ दत्ताची भेट, तिथे हालत डुलत नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. दत्ताची पावन मूर्ती रे, करी भक्तांची इच्छा पूर्ती रे. दत्ताची पावन मूर्ती रे, करी भक्तांची इच्छा पूर्ती रे. त्यांचा लागू दे लळा भक्ती येई फळा, त्यांचा लागू दे लळा भक्ता येई फळा, त्यांच्या सेवेत सदैव नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. भक्ती मार्ग ज्याने धरला रे, तोची या संसारी तरला रे. भक्ती मार्ग ज्याने धरला रे, तोची या संसारी तरला रे. करत त्याची भक्ती मिळते मुक्ती, करत त्याची भक्ती मिळते मुक्ती, त्यासाठी बेधुंद नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच.
नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. गड्या तू आळस करशील रे, भवसागरी कसा तरशील रे. तू वेडा की खुळा विचार कर थोडा, तू वेडा की खुळा विचार कर थोडा, दत्ता प्रसन्न करण्या तू नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच. नाच रे भक्ता दत्ताच्या मंदिरी, नाच रे भक्ता नाच.
धन्यवाद.